नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साधी सोपी सिंपल अशी स्लीव डिझाईन तयार करणार आहोत. त्याच्यासाठी नॉर्मल जशी आपण स्लीव तयार करतो अस्तरची त्याप्रमाणे ही स्लीव तयार करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला तयार स्लीववर डिझाईन तयार करायची आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता बघा, ह्या स्लीवची अशी सिंपल सेंटरमधून घडी घालायची आहे आणि इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे आणि वरती कट द्यायचा आहे. हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग इथे आपल्याला डिझाईनचा आकार द्यायचा आहे. आता इथे पेन्सिलने सुद्धा तुम्ही मार्क करू शकतात हे असं व्यवस्थित दिसण्यासाठी. ही जी आपल्याला सेंटर लाईन मिळालेली आहे त्या सेंटरमधूनच आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे आणि नंतर इथे डिझाईनचा आकार द्यायचा आहे. ते देण्याआधी इथे दोन्ही काठ बरोबर आहेत की नाही ते चेक करायचं आणि मग इथे एक इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर मग ह्या एक इंचापासून वरती दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि नंतर मग हे जे दोन इंच आपण घेतलेलं आहे त्याचं सेंटर पॉईंट घ्यायचं आहे एक इंच आणि नंतर मग त्या पॉईंटपासून पुढे अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे हे अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे सिंपल हे पॉईंट असं जोडून इथे आकार द्यायचा आहे. थोडासा असा कर्व आकार इथे द्यायचा आहे आणि हे डिझाईनचं मार्किंग झाल्यावर इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हा असा आकार द्यायचा आहे आणि नंतर कट करून घ्यायचा आहे. आता बघा, हे मी असं कट करून घेत आहे आणि मग इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्याच्यासाठी मी इथे साडेचार इंच बाय साडेचार इंचाचा काप चौकोनी कापड घेतलेला आहे अस्तरचाच आणि आता इथे पिनअप करून घ्या जोडण्यासाठी आणि मग साईडने इथे पाव पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे आपल्याला शिलाई मारायची आहे आकाराप्रमाणे. आधी मार्किंग करून घेतलं तरी चालेल. पाव इंच किंवा अर्धा इंच तुम्ही इथे मार्जिन घेऊ शकतात आणि आकाराप्रमाणे इथे शिलाई द्यायची आहे. दोन्ही जे कॉर्नर आहेत तिथे सुई अशी कपड्यात अडकवायची आणि मग कपडा फिरून मग शिलाई घ्यायची आहे. ह्याप्रमाणे इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर मग मधला कापड इथे कट करायचा आहे. आता बघा, इथे शिलाई मारून झालेली आहे. आता इथे साईडने सुद्धा आकाराप्रमाणे कापड कट करून घ्यायचा आहे आणि तो मग आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे.
छोटे छोटे असे कट देऊन धागे लॉक करण्यासाठी कडेकडेने हा कापड फोल्ड करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने हे असा फोल्ड करायचा आहे आणि नंतर मग आता इथे सेंटरमधून कट देऊन मधला कापडसुद्धा कट करायचा आहे. पाव इंच आपण शिलाई मार्जिन ठेवलेलाच आहे, तेवढं कापड सोडायचं आहे आणि मग साईडने हे असं कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर हे जे दोन्ही कॉर्नर आहेत समोरासमोरचे तिथे कट द्यायला विसरायचं नाही. इथे हा असा कट द्यायचा आहे, कट शिलाईवर घ्यायचा नाही आणि आजूबाजूला सुद्धा इथे तिरकस असे कट दिले तरी चालतील. आणि नंतर मग हा जो कापड आहे तो आतल्या बाजूला फोल्ड करायचा आहे. फोल्ड करण्याच्या आधी इथे दाब शिलाई दिली तर हा कापड लवकर फोल्ड होतो व्यवस्थित आतमध्ये. अस्तरच्या कापडावर इथे दाब शिलाई द्यायची आहे आणि नंतर मग ही जी पट्टी आहे वरची अस्तरची आपली ती आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे अशी दाखवल्याप्रमाणे आणि वरून एक दाब शिलाई द्यायची आहे इथे. आता मी इथे दाब शिलाई देते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पण तुम्ही लाईक करत नाही म्हणून प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि आता एक नवीन हाईपचं ऑप्शन आलेलं आहे ते सुद्धा करा. आता पाठीमागे इथे हातशिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर हा दुसरा एक कापड घेतलेला आहे अडीच इंच आणि ह्या बाजूने साडेतीन इंच असा. तर इथे असा फोल्ड करायचा आहे आणि इथून ही अशी शिलाई घ्यायची आहे. एक बाजू इथे ओपन ठेवलेली आहे. नंतर आता शिलाई मारून झाल्यानंतर कॉर्नरला इथे कट द्यायचे आहे आणि हे कापड असं सिंपल उलटून घ्यायचं आहे सरळ बाजूने. त्यानंतर मग इथे जे आपण ओपन ठेवलेलं होतं तिथे हे जे काठ आहेत ते आतल्या बाजूला असे फोल्ड करून आणि मग तिथे एक शिलाई घ्यायची आहे. आता इथे मी एक शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर शिलाई मारून झाल्यानंतर परत सेंटरमध्ये असं फोल्ड करून इथे मार्किंग केल्यानंतर तिथून सुई धाग्याने इथे असं हे शिवून घ्यायचं आहे आणि हे असं फूल तयार करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हे इथे सेंटरमध्ये जोडायचं आहे, जी आपण डिझाईन बनवलेली आहे त्याच्या सेंटरमध्ये ठेवून. तुम्ही जर नवीन असाल तर आधी हाताने सुद्धा शिवून घेऊ शकतात आणि मग जोडून घेऊ शकतात. हे असं इथे आपल्याला जोडायचं आहे. आता बघा हे असं जोडून घ्यायचं आहे.
दोन्ही बाजूला हे व्यवस्थित सेट करून मग हे जोडायचं. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा. आणि ह्याच पद्धतीने दुसरी स्लीवसुद्धा तयार करून घ्यायची आहे. सेंटरमध्ये तुम्ही इथे एखादं पॅच लावू शकता किंवा मणीसुद्धा लावू शकतात. मी आता इथे एक मणी लावून घेणार आहे. दुसरी स्लीवसुद्धा तयार करून घेतलेली आहे आणि मणीसुद्धा लावून घेतलेला आहे. ह्याप्रमाणे ही अशी सिंपल डिझाईन तयार झालेली आहे. सगळ्यांना शोभून दिसेल अशी ही डिझाईन आहे. नक्की ट्राय करा. ह्या स्लीव ब्लाऊजला जोडून झाल्यावर या ब्लाऊजचा फायनल लुक कसा आहे तो मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे मी बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये मी हे शिवलेलं आहे. बत्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे आणि याला पाठीमागेसुद्धा मी डिझाईन घेतलेली आहे. तर पाठीमागे मी वन साईड डिझाईन घेतलेली आहे, तीही तुम्हाला दाखवते. आता ही अशी वन साईड डिझाईन घेतलेली आहे. ही जी फुलांवाली जी साईड आहे ती ह्या राईट साईडला येणार आहे, पण मी हे फ्रंट कॅमेराने दाखवते म्हणून तुम्हाला ती लेफ्ट साईडला दिसत आहे. तर अंदाजे मी ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली असेल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.